मित्रांनो नमस्कार. आज मी आलेलो आहे दुध्देश्वर डोंगर. दुंधेश्वर डोंगरच्या पाठीमागच्या बाजूला आत्ता आम्ही आहेत. बरेच जण दुंधेश्वर डोंगरावर येतात, दर्शन वगैरे घेतात, फिरतात. पण बऱ्याच जणांना माहीत नाही की ह्या डोंगराच्या परिसरात एक हेमाडपंथी मंदिर आहे. डोंगराच्या पश्चिम पश्चिम दिशेला आल्यावर हे हेमाडपंथी महादेव मंदिर आहे. मंदिर पूर्णपणे हे झालेले, मधला गाभारा आहे, बाहेरून सर्व गेलेले आहे. आणि इथले स्थानिक लोकांनी इथले महादेवाची पिंड आणि नंदी हा आत्ता नवीन बसवलेला आहे. पूर्वीचा मू मूर्त्या जीर्ण झालेल्या असतील, त्याच्यामुळं ते काढण्यात आल्या आणि हा मधला गाभाराच फक्त उभा आहे. बाहेरून जे काही हेमाडपंथी शैलीची डिझाईन वगैरे राहते, जे कोरीव काम राहते, ते आत्ता नाही आहे. आता मी तुम्हाला पूर्ण अवशेषमधून दाखवतो बाहेरून, बाकी अवशेष इकडे तिकडे पडलेले असतील तेही दाखवतो. हे मंदिराचे अवशेष आहेत. इथून या मंदिराचे पूर्ण टेक्चर आहे पूर्वीचं. इथं नवीन नंदी बसवलेला आहे. महादेवाची पिंडही नवीन स्टाईल वगैरे बसून हे केलेलं आहे. पण हे पूर्ण बाहेरचं पूर्ण हेमाडपंथी शैलीचं बांधकाम आहे. मधून हे अशा पद्धतीचं बांधलेलं आहे. अशा या आपल्या ऐतिहासिक वास्तू कालांतराने जीर्ण होत चालल्या आहेत. पडझड झालेली आहे. हा दुंधेश्वर डोंगर आहे आणि इथं व वरती मंदिर वगैरे आपण जाणारच आहोत. हे आपल्याला वरती जाण्यासाठी पूर्व दिशेकडून मार्ग आहे.
आता हे मंदिराचे पिलर खांबाच्या वरची डिझाईन आहे ती या पद्धतीने बघू शकतात. त्यानंतर मंदिराचे अवशेष एक दगड इथं नंतर लावण्यात आलेला आहे. डिझाईन वगैरे त्याच्यावर तुम्हाला दाखवतो. ही पाठीमागची बाजू आहे.